नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आता चाललोय मासे पकडायला. तुम्हाला बोललो होतो माशांचा व्हिडिओ दाखवेन. तर उमाकांत काका एकदम फास्टमध्ये चाललेत, मासे भेटले पाहिजेत. थोडंसं चिखल झालंय आता, पाऊस पडलाय त्याच्यामुळे. त्या दिवशी एक आठवडाभरापासून ऊन होतं, त्याच्यामुळे रस्ता एकदम सुका होता. आता शेतामध्ये बऱ्यापैकी पाणी पण भरलंय. हे बघा, हे इथलं शेत आहे, याच्यामध्ये पण आता पाणी भरलंय. चला लवकर जाऊया. उमाकांत काका एकदम फास्ट मध्ये आहेत. हे बघा, आपला कीव अजून पाणी आलेलं नाहीये. पाऊस पडलाय पण पाणी
आता पाणी वाढेल बघ, पाणी आता आला.
आत्ता आलेलं आहे आणि थोड्या वेळात असं हे पाणी आहे हे इथून वरून जाईल. तिकडनं पाणी आलंय, पाऊस पडलाय पण इकडे पाणी आलेलं नाही अजून. पाणी येईपर्यंत आपण वाट बघू. पाऊस तर पडला वरती, पण अजून शेतांवरून पाणी आलेलं नाही. जेव्हा पाणी याच्या वरून जायला लागेल तेव्हा आपण तोंड्या काढू. तिथपर्यंत उमाकांत काकांनी घेतलेली आहे तंबाखू, तंबाखू खायला. थोडा वेळ वाट बघू आणि त्याच्यानंतर आपण तोंड्या काढू. पाऊस पडला आणि थांबलाय, पाणी अजून वाढलेलं नाही तेवढा, जास्त वर नाही आलं पाणी. मगाचपेक्षा थोडंसं वरती आलंय. हे पाणी जेव्हा याच्यावरून जायला लागेल तेव्हा आपल्याला याच्यामध्ये मासे भेटतील इथे. तिथपर्यंत आपण वाट बघू. पाऊस आला तर आपल्याला बरेच मासे भेटतील. बराच वेळ झाला पण पाऊस काय अजून येत नाही. मगाशी जो पडत होता तेवढाच पडला, त्याच्यानंतर जो गेला तो गेलायच. त्या तिकडे थोडासा पाऊस चालू आहे, इकडे एकदम मोकळा आभाळ आहे. पाऊस यायची वाट बघू. थोडंसं पाणी वाढलंय आता. हे बघा, पाणी वाढत चाललंय, पाणी वाढत चाललंय आणि आता पाऊस पण आलाय. इकडे ढग जमलेत आणि ढगांचा गडगडाट पण चालू आहे.
इथून पाणी जोरात आला आहे आता.
तर आता पाऊस पडला की मस्त जोरात पाणी येईल आणि जोरात पाणी आले की आपल्याला मासे बघायला भेटतील याच्यावरती, या जाळीवरती. हे बघा, हे बघा, मासे येत आहेत, येते.
पाणी वाढला तर मासे येतील.
मासे मासे यायला लागले. आता पाणी वाढेल, अजून पाणी वाढेल आणि अजून भरपूर मासे येतील. आता मोठे बाबा जो आहे तो तोंड्या लावतोय. हा बघा तोंड्या आहे, हा तोंड्या आहे. तर याला असं हे होल आहे इकडनं, हा असं लावतील. याच्यात एक नाली टाकतील बांबूची, ती लावलेली आहे तिथे नाली. त्या नालीमध्ये ते घुसवतील तोंड्या आणि मग जे मासे आहेत ते याच्यामध्ये अडकतील या ट्रॅपमध्ये. तर आता हे वरून येणारे मासे आहेत ते आपल्याला इथे दिसतील. आता पाण्याचा जो फ्लो आहे तो अजून वाढेल काही वेळात. हे बघा, हे बघा, हे मासे बघा, हे बघा, हे बघा, हे मासे यायला लागलेत. ए हे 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 अजून एक मासा. हा बांबू नाही आहे, त्यांनी पाईप लावलाय. त्या पाईपामध्ये तो तोंड्या घुसवायला घेतलाय. आता त्यातून पाणी येत नाही त्या पाईपामधून, कारण त्याला आहे ना या इकडे पाणी म्हणजे दगड लावून ठेवलाय. पाणी तिथून मासे पळू नये म्हणून दगड लावलेला आहे. आणि आता तोंडा लावून झाला की मग आपण तिथला जो दगड आहे आतमध्ये, पाण्याच्या आतमध्ये दगड लावलेला आहे, जिथून पाणी जायला रस्ता ठेवला आहे, तो दगड काढतील ते. आणि दगड काढला की मग मासे यायला लागतील. तो दगड आहे तो पाण्यातून काढला त्याने, हा दगड काढला. आता ते पाणी चालू झालं तिथून, मग जे मासे येतील, जे खालून मोठे मासे आहेत ते काय, मोठे मासे जे असतात ते कधी वरून येत नाही, ते खालून जातात. आणि फक्त या इथे जाळीमध्ये आपल्याला छोटे मासे जे आहेत ते वरती भेटतील आणि मोठे मासे आहेत ते सगळे खालून जातील. तर ते आपल्याला त्या तोंड्यामध्ये भेटतील. आता अजून तरी मासे काय यायला लागलेले नाहीयेत, पण थोड्या वेळात जसा हा फ्लो वाढेल पाण्याचा तसे मासे भेटतील इथे. हे बघा, हे मासे, हे छोटे मासे आहेत, हे छोटे मासे यायला चालू झालेत आता. हा एक मासा आहे, हे छोटे मासे आहेत, या इकडे पण असतील. हे बघा, हे असे छोटे मासे आहेत, ते आता यायला चालू झालेत. जसा प्रेशर वाढेल त्या प्रेशर मध्ये मासे जास्त येतील इकडे. हे बघा, बारीक बारीक मासे येतात.
म्हणजे व्यवस्थित पाहिजे.
हे देखो, हे देखो, पाण्याचा फ्लो वाढेल तसे मासे आपल्याला इकडे भरपूर बघायला भेटतील. हे बघा, तो बघा, तो बघा, अजून एक आला. हे हे मोठे बाबाने मासे जे आहेत ते आता पिशवीमध्ये भरायला सुरुवात केली. पिशवीत जास्त नाही झालेले अजून, एवढेच आहेत, येतील, भाजीपुरती भेटतील मोठ्या बाबाला. हे बघा, दोन भेटले मला, हा तिसरा इथे, त्याला पण पकडतो गे. एक पडला परत गेला, तो उडला, तो गेला बघ रिटर्न, मोठा आलेला. तो मोठे मासे येतात ते रिटर्न जातात, मोठे मासे पण येतात इथून पण ते रिटर्न जातात. हे बघा, हे बघा, आता किती मासे आलेले बघा, इकडे तिकडे तिकडे. आता भरपूर मासे येतील, जसं आता पळायला लागतील ते. तो रिटर्न गेला. घे घे, हे बघ, बघ, हे मोठा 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 मासा, मोठा आहे, तो रिटर्न जाईल. चिंबोरीचा फातडा. आता हे पाणी असं गडळलेलं आहे, हे बघा, म्हणजे जरा माती मिक्स होऊन आलंय, त्याच्यामुळे मासे आता जास्त येतील. हे बघा, हे येतात पण ते रिटर्न जातात. पाण्याचा फ्लो थोडा कमी झालाय आता, मगाशी वाढला होता, तरी हे छोटे मासे येत आहेत. अंधार पडत चाललाय, त्याच्यामुळे आता दिसायला थोडस प्रॉब्लेम आहे. पण हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे इकडे मासे येतात, रिटर्न जातात.
ए भाग रहा है, भाग रहा है. हे बघ, हे बघ, हे रिटर्न जातात बघ. ए, ती खराब आली, खराब आली, खराब आली ती बघा, उडते उडते तिकडे. हा बघा, हा बघा, आला, चालला रिटर्न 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 जातोय. किती भरली पिशवी बघू, जास्त नाही भरलेली आहे. मोठा मोठा मासा आलाय तो बघा, हा बघा, मोठा म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे तो. पळून चालला होता तो. टाकून आपण पिशवीत. आता अंधार पडलाय, त्याच्यामुळे जो तोंड्या लावलाय तो मोठे बाबा काढून आणेल इथे, आणि त्या मग किती मासे भेटलेत ते तुम्हाला नंतर दाखवेन. तर आता आपण निघूया घरी. चला, तो घरी आल्यानंतर तोंड्या घेऊन येईल, तो थांबेल इथे थोडा वेळ, त्याच्यानंतर तो तोंड्या घेऊन आला की त्याच्यात मासे आपल्याला किती भेटलेत ते समजतील. तर घरी आल्यावर आपण बघू किती मासे भेटलेत. छोटे छोटे मासे आहेत. मुर मरळ मरळ मासा. मोठे बाबा तोंड्या घेऊन आलाय, तोंड्या बघू आता आपण.
तोंडातलं मासं बघ जरा असे नाही, जास्त नाही करतो आता पडतील 9-10
थोडस
ये पाय, ये सगळं मासं मगाच तू आणलेलं नाही, आता त्याही आणलं ती मोठं मोठं.
वाजता. नाही गुड्डू गेला कुठं?
एवढे मासे भेटलेत,
हम्म. तुला फोटो काढायचा आहे.
एवढे मासे भेटलेत,
5 वाजता आलं.
एवढे मासे भेटलेत आता.
तर त्यात पाणी पाणी काढू का?
नको राहू दे. आता हे साफ करून याची भाजी बनवतील.
ये बघ, ये बघ, ये बघ.
चला, तर आजचा हा व्लॉग इथेच एंड करतो. भेटूया पुन्हा असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. चलो, बाय बाय.